आज साठ छप्पन वर्षापूर्वी मी विधानसभेला उभा राहिलो बारामतीचा आमदारकीसाठी. आणि त्यावेळेला अनेक गावामध्ये आम्ही गेलो तर लोक स्वागत करायचे, बसायला कीर्तन टाकायचे. त्यावेळेला खुर्ची नव्हती, कीर्तन माहिती आहे ना, होतं लादाना तो खाली असायचा बसायला. आणि चहा द्यायचे, ते चहा कशातनं द्यायचे? पितळीचं गरम पाणी, त्याच्यात गुळाचा खडा आणि ते पितळी द्यायची. पितळी चहा मी स्वतः प्यालो बारामतीमध्ये निवडणुकीच्यासाठी फिरत असताना. नंतर निवडून दिलं, काही ना काही ते काम सुरू केलं, कारखानदारी वाढवायला सुरुवात केली, सुधारणा झाली. पुढच्या पाच वर्षात पुन्हा निवडणुकीला उभं राहिलो तर त्या ठिकाणी चहा देताना पितळी केली, कफ सुचले, कान कान सुचलेला कफ आला. तर कफ असा असायचा आहे की त्याचा कान सुचलेला असायचा. त्याच्यानंतर आणखीन तिसऱ्यांदा निवडून आलो, मंत्री झालो, मुख्यमंत्री झालो, इथं अनेक गोष्टी केल्या. आणि नंतर घरामध्ये कोणाच्याही गेलो तर कवशी यायला लागली. ती जी मुलगी आमची सून असेल, मुलगी असेल, ती चेमधून कवशी आणून चहा द्यायला लागली. एखाद दिवशी खुर्ची घरात बसायला लागली. आणि आज जर गेलं तर त्याच्याही पुढे सुधारणा झाली. आज घराचं राहण्याचं वातावरण हे बदललं. आणि त्याचं महत्त्वाचं कारण दोन, एक मुली शिकल्या आणि दुसरी गोष्ट हाताला काम मिळालं. मुली शिकल्या की घर सुधारलं.